नमस्ते रसिक श्रोते हो, आज आपण पाहणार आहोत सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या प्रकाशाची बेटे या पुस्तकाचा परिचय. या पुस्तकाचा परिचय मी स्वतः म्हणजे सौ समता दीपक पाटील यांनी केलेला आहे. आपल्या रोजच्या वावरण्यात अनेक जण कळत न कळत काही ना काही शिकवून जातात. त्यांना अचूक हेरून त्यांच्या प्रामाणिक कार्याची ही पोचपावती समाजासमोर अत्यंत सहजपणे ठेवण्याचे काम कवडे सरांनी प्रकाशाची बेटेमधून करून दिले आहे. ही प्रकाशाची बेटे आपल्या खूप जवळची व सहजपणे जाता जाता नवी दिशा, एक विचार व जगण्याचे बळ देणारी वाटतात. निराश मनाला आशेचा किरण व प्रतिकूल परिस्थितीत लढण्याची ताकद देणारे हे एक साहित्य क्षेत्रातील वजनदार पुस्तक आहे असे मला मनापासून वाटते. माणसात देव शोधणारा संत असे गाडगेबाबांना लोक म्हणतात. त्याचप्रमाणे प्रकाशाची बेटे शोधणारा संत म्हणून कवडे सरांचा उल्लेख करावा असे मला वाटते. दैनंदिन जीवनात भेटलेली ही बेटे सरांच्या अचूक व सूक्ष्म दृष्टीआड होणे अशक्यच. माणूसपण जपणारी माणसं अजूनही या समाजात आहेत, फक्त शोधक दृष्टी हवी. माणूसपण जपणाऱ्या या समाजातील घटकाला प्रकाशात आणण्याचे काम सरांनी या पुस्तकातून केले आहे. त्याचप्रमाणे निसर्ग, पशु, पक्षी, झाडे, वेली ही सुद्धा किती निस्वार्थी व परोपकारी असतात याचे दर्शन या पुस्तकातून झाल्याशिवाय राहत नाही. आपल्या आसपासच्या सर्व घटकांना अत्यंत सहजपणे प्रकाशात आणणारे हे पुस्तक सर्वांना एक आदर्शच आहे. या पुस्तकातील सर्व प्रकाशाची बेटेंना माझा मनापासून सलाम.